तर मंडळी, घर बांधकाम सुरू करण्यापूर्वी आवर्जून चर्चेत घेतला जाणारा विषय म्हणजे वास्तुशास्त्र. पहिले तर वास्तू म्हणजे काय हे जाणून घ्या. वास्तू म्हणजे असे ठिकाण जिथे आपण आपले संपूर्ण आयुष्य आनंदात, सुखी, समाधानात व्यतीत करत असतो. घर आयुष्यात एकदाच बनतं, त्यामुळे त्याची डिझाईन प्रॉपर असावी, कमीत कमी खर्चात अधिकाधिक उत्तम क्वालिटीचे काम आपले त्या ठिकाणी व्हावे आणि आपली वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे बनावी अशी काहीशी अपेक्षा घरमालकांची असते, जे की बरोबर आहे. वास्तुशास्त्र म्हणजे काय? वास्तुशास्त्र म्हणजे पंचमहाभूतांची रचना. अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचमहाभूतांची योग्य मांडणी म्हणजे आपलं वास्तुशास्त्र. आपलं शरीर याचं एक उत्तम उदाहरण आहे. ज्याप्रमाणे आपल्या शरीराची कार्यप्रणाली सुरळीत चालू असते, अगदी तशीच कार्यप्रणाली आपल्या घराची चालावी यासाठी आपण पंचमहाभूतांची योग्य प्रमाणे मांडणी करत असतो. विश्वकर्मा यांनी वास्तुशास्त्राचा शोध लावला. आता हे विश्वकर्मा म्हणजे कोण? तर देवांच्या काळातील इंजिनियर किंवा आर्किटेक्ट. जे देवांच्या काळातील राजे रजवाडे, मोठमोठे महाल होते, या सगळ्यांचं डिझायनिंग हे विश्वकर्मा यांनी केलं. मग प्रभू श्रीकृष्णांची द्वारका असेल, पाच पांडवांची हस्तिनापूर असेल किंवा रावणाची सोन्याची लंका, या सगळ्याची डिझाईन हे विश्वकर्मा यांनी केलेली. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की आपण आपलं घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलं म्हणजे आता कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, आपल्या घरात भरपूर पैसा येईल, आपल्या घरात कधीही वादविवाद होणार नाही. परंतु असं आहे का? तर नाही. कारण या जगात असं एकही घर नाही की ज्या घरात आजपर्यंत कधीही भांडण झालेलं नाही. जर असेल तुमच्या आसपास किंवा तुमचं स्वतःचं घर असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की बाबा आमच्या घरात आज तागायत कधीही वादविवाद झालेला नाही, असं शक्यच नाही. त्यामुळे हा जो गोड गैरसमज आहे तर हे पहिल्यांदा दूर करा, कारण कष्टाला पर्याय नाही आणि वादविवाद होणार नाही असं घर नाही. तरी सुद्धा आपण एक साधारणतः वास्तुशास्त्र किंवा वास्तूप्रमाणे घर कसं असावं ते आता या ठिकाणी आपण जाणून घेऊ. पहिले तर हे लक्षात घ्या की I am not a वास्तुशास्त्रज्ञ, मी वास्तुशास्त्रज्ञ नाही. मला जो अनुभव आला, मी जे सोशल मीडियावरती पाहिलं आणि आमच्या वरिष्ठांकडून जे मला काही शिकायला भेटलं त्यानुसार एक जाणवलेला डिझाईन वास्तुशास्त्राची ते तुम्हाला सांगणार आहे, जे की 100% खरं असेल असं नाही. वास्तुशास्त्र समजून घेण्यापूर्वी दिशा समजून घ्या. मला माहित आहे बऱ्याच जणांना दिशा माहीत असतील, परंतु तरी पण बघा, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या मुख्य चार दिशा आहेत आणि त्या व्यतिरिक्त या चार उपदिशा आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या व्यतिरिक्त सुद्धा टोटल 16 दिशा आहेत. परंतु एवढे डीपमध्ये जायची काही गरज नाही. साधारण 8 दिशा तुम्हाला माहीत झाल्या की काफी आहे. जर आपण पूर्व दिशेला तोंड करून उभं राहिलो तर आपल्या पाठीमागे, आपल्या समोर येते ती पूर्व दिशा, आपल्या पाठीमागे येते ती पश्चिम दिशा, आपल्या उजव्या हाताला येते दक्षिण दिशा आणि आपल्या डाव्या हाताला येते उत्तर. याप्रमाणे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही घराच्या सेंटरला जर उभे राहिला तर पटकन कोणत्या दिशेला कोणती रूम आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर आहे की नाही हे आपण पाहूया. त्यासाठी काही ठराविक मुद्दे आपण या ठिकाणी चर्चेत घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असला पाहिजे. सगळ्यात पहिला पर्याय येतो तो म्हणजे पूर्व दिशा. जर पूर्व दिशा अवेलेबल नसेल, जर आपण पूर्वेला घराचं तोंड करू शकत नसेल तर दुसरा पर्याय उरतो तो म्हणजे उत्तर दिशा. उत्तर अर्थात नॉर्थ किंवा पूर्व आणि उत्तर हा पर्याय अवेलेबल नसेल, पॉसिबल होत नसेल तर शेवटचा पर्याय उरतो तो म्हणजे पश्चिम दिशा. कधीही घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला नसावा. त्यानंतर आपले किचन, जो दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे किचन. आपले किचन हे नेहमी आग्नेय दिशेला, आग्नेय दिशा म्हणजे ही पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मधली दिशा म्हणजे आग्नेय दिशा, या ठिकाणी आपलं किचन आपण घेत असतो. पुढचा जो पॉइंट आहे तो म्हणजे देवघर. देवघर हे आपल्या वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात असावे किंवा जर पॉसिबल नसेल तर आपण आपल्या किचनच्या ईशान्य दिशात आपलं देवघर हे घेत असतो. हा जो वायव्य कोपरा आहे या ठिकाणी आपण आपल्या संडासची टाकी वगैरे घेत असतो. जो मुद्दा आहे तो म्हणजे जिना. आपल्या जिन्याची डायरेक्शन ही क्लॉकवाईज असली पाहिजे. क्लॉकवाईज का? कारण बऱ्यापैकी आपल्याकडे राईट हँडेड लोक असतात आणि जिनावरती चढताना जे जिन्याचं रेलिंग आहे ते आपल्या उजव्या हाताला किंवा सपोर्टसाठी येत असतं, त्यामुळे आपला जिना हा क्लॉकवाईज डायरेक्शन असला पाहिजे. आपल्या घरातील जो बेड आहे हा दक्षिणोत्तर असला पाहिजे. तर दक्षिणोत्तर का? कारण जी चुंबकीय ऊर्जा आहे ती दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे वाहत असते. जर आपण उत्तर दिशेला पाय करून झोपलं तर चुंबकीय बल आपल्या पायातून आपल्या डोक्याकडे जात असतं. परिणामी आपली झोप पुरी न होणे, चिडचिड होणे यांसारखे त्रास आपणास सहन करावे लागत असतात. सो आपला बेड हा दक्षिणोत्तर असला पाहिजे, दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय. बरोबर शेवटचा जो पॉइंट आहे तो म्हणजे प्रत्येक घराला अंगण हे असलंच पाहिजे. बरे तुम्ही सिटीत राहत असाल, गावाकडे तर भरपूर अंगण असतंच, कारण गाव गाव आहे, गावाला तोड नाही. परंतु शहरात सुद्धा किमान 6 फुटाचा का होईना परंतु पोर्च ठेवला पाहिजे. असे हे मुद्दे होते जे की किमान आपण आपले जर घर बांधत असतो तर याप्रमाणे आपली वास्तू असली पाहिजे. कोणत्याही विषयात जेवढं खोलात जाईल तेवढं कमीच आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा. धन्यवाद.